नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आता दहावीचा रिझल्ट आहे तो मागच्या काही दिवसामध्ये लागलेला आहे आणि जर तुम्ही आता दहावी पास झाला असाल आणि तुम्हाला जर पॉलिटेक्निक म्हणजेच S S C diploma जर ॲडमिशन घ्यायचे असेल तर यासाठी जो कॅप राऊंड होतो, या कॅप राऊंडसाठी जे ऑनलाईन फॉर्म आहेत ते चालू झालेले आहेत. तर हाच ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, याची जो अंतिम दिनांक काय आहे व जो सुरुवात दिनांक काय आहे, अटी आणि नियम काय आहेत, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ जो येईल तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहूया की ऑनलाईन अर्ज करण्यासाठी म्हणजेच S S C diploma दहावी पास झाल्यानंतर पॉलिटेक्निकला ॲडमिशन घेण्यासाठी जे कॅप राऊंड होतात त्यासाठी जो ऑनलाईन अर्ज आपण कसा करायचा हे तर आज पाहणार आहोत, पण त्यासाठी तुमच्याकडे कागदपत्र कोणकोणती असणे आवश्यक आहे ते अगोदर आपण इथे पाहूया. तर मित्रांनो, जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर तुमच्याकडे तुमचे आधार कार्ड, एज नॅशनॅलिटी म्हणजेच डोमोसाईल सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. त्यानंतर तुमचा दहावीचा जो ऑनलाईनचा मार्क मेमो आहे, जो तुम्ही प्रिंटआउट काढलेला आहे तो मार्क मेमो आणि तुम्हाला तुमची टी सी येथे लागणार आहे, या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि तुमची फोटो आणि सही तुम्हाला आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला लागणार आहे ज्यावर ओ टी पी येईल आणि तुम्हाला ईमेल I D पण इथे टाकायचा आहे ज्यावर तुम्हाला व्हेरिफिकेशन किंवा तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड जो आहे तो मिळणार आहे. तर या गोष्टी ज्या आहेत त्या ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता आपण डॉक्युमेंट्स पाहूया, ते म्हणजे कास्टमधल्या विद्यार्थ्यांसाठी जर तुम्ही एस सी, एस टी आणि एस सी बी सी किंवा एस ई बी सी या घटकामध्ये मोडत असाल तर तुम्हाला ओपनप्रमाणेच आधार कार्ड, दहावीचा मार्क मेमो, टी सी, वय अधिवास दाखला म्हणजेच नॅशनॅलिटी येथे लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे जात प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही O B C, V J N T किंवा इतर कास्टमध्ये मोडत असाल तर तुम्हाला त्याचसोबत एन सी एल म्हणजेच नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जे आहे ते येथे लागणार आहे. तर मित्रांनो, परत एकदा जी लिस्ट आहे ती तुम्हाला इथे दाखवतो. या लिस्टमध्ये जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला लागणार आहेत. त्यामध्ये तीन घटक आपण केलेले आहेत. एक म्हणजे ओपन, दुसरा एस सी एस टी आणि त्यानंतर ओ बी सी व व्ही जे एन टी. तर मित्रांनो, ही सर्व कागदपत्र आपण आता काढून घेऊया. तर मित्रांनो, ही सर्व कागदपत्र कागदपत्र कशी काढायची यावर पण आपल्या चॅनलवर सविस्तर जे व्हिडिओ आहेत ते आपण टाकलेले आहेत, मग ते तुम्ही पाहून तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते काढा. आणि आता सर्व डॉक्युमेंट्स रेडी केल्यानंतर तर आपण आता ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे पाहूया.
तर तुम्हाला सर्वात अगोदर या वेबसाईटवर यायचे बघा, poly dot D T E Maharashtra dot in. तर या वेबसाईट यायचं आहे किंवा D T dot Maharashtra dot G O V dot in या मेन पेजवर येऊनही तुम्ही येथून admission S S C diploma दोन हजार चोवीस या बटनवर क्लिक करून या वेबसाईटवर तुम्ही येऊ शकता. येथे आल्यानंतर तुम्हाला आता न्यू कॅन्डिडेट Registration हे बटन आहे, या बटनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला आता रजिस्ट्रेशन जे आहे ते करायचं आहे. त्यानंतर असा एक छोटासा फॉर्म जो आहे तो ओपन होईल. तर तुम्हाला एक नंबरला तुमच्या दहावीच्या मार्क मेमोवर जशी स्पेलिंग असेल तशी जशाच तशी स्पेलिंग तुम्हाला इथे टाकायची आहे. जी तुमच्या दहावीच्या मार्क मेमोवर आहे तीच स्पेलिंग चुकता कामा नये, नसता फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, जो की तुम्हाला संपर्क करण्यासाठी म्हणजेच तुम्हाला I D password त्यावर येतो. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ज्या मोबाईल नंबरवर तुम्हाला ओ टी पी येणार आहे, त्यामुळे चालू मोबाईल नंबर येथे टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचे राज्य निवडायचे आहे, ज्या राज्यामध्ये तुम्ही राहता, महाराष्ट्र, गुजरात, हिमाचल प्रदेश, जे काही तुमचे राज्य असेल ते. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता, तुमचा मूळ जिल्हा इथून घ्यायचा आहे. यानंतर पासवर्ड ठेवायचा आहे. पासवर्डमध्ये खालच्या साईडला आहे बघा, जे काही कीवर्ड दिसत आहे या कीवर्डनुसार तुमचे नाव, ॲट the rate एक दोन तीन असा पासवर्ड जो आहे तो तुम्हाला तुमच्या हिशोबाने जो तुम्हाला सोपा वाटेल तो ठेवायचा आहे. त्यानंतर परत एकदा कन्फर्म पासवर्ड म्हणजे जो तुम्ही अगोदर टाकला होता तोच परत एकदा इथे टाका आणि दोन्ही पासवर्ड बरोबर टाकल्यानंतर तुम्हाला Registration या बटनवर क्लिक करायचं आहे. यानंतर या प्रकारे बघा, तुमचे नाव, तुमचा email I D, mobile number, तुमचे राज्य आणि तुमचे डिस्ट्रिक्ट म्हणजे जवळचे डिव्हिजन आलेलं आहे. तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी आला असेल, तो ओ टी पी येथे प्रविष्ट करा न चुकता आणि सबमिट या बटनवर क्लिक करा. आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला जो ॲप्लिकेशन I D आहे तो ॲप्लिकेशन I D येथे येईल. तो ॲप्लिकेशन I D घेऊन जो तुम्ही पासवर्ड ठेवला होता तो पासवर्ड घेऊन लॉग इन करायचा आहे. लॉग इन करण्यासाठी खालच्या रेड कलरच्या बटनवर क्लिक करा आणि आता लॉग इन पेज जे आहे ते ओपन झाले आहे. येथे आल्यानंतर जो तुम्ही ॲप्लिकेशन I D आला होता तो टाका, जो पासवर्ड ठेवला होता तो पासवर्ड टाका आणि जे काही कॅप्चर खाली दिसत आहे तो कॅप्चर टाकून तुम्हाला सिम्पल लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. तर या प्रकारे बघा, आता आपण इथे लॉग इन झालो आहोत आणि आता लॉग इन झाल्यानंतर online application system for first year H S C diploma, तर यासाठी तुम्हाला ई सिक्युरिटी किंवा फिजिकल सिक्युरिटी. ई सिक्युरिटी म्हणजेच तुमची डॉक्युमेंट्स ऑनलाईनच व्हेरीफाय होतील आणि फिजिकल सिक्युरिटी म्हणजे कॉलेजमध्ये जाऊन तुमचे डॉक्युमेंट्स तुम्हाला व्हेरीफाय करायचे आहेत. आपण ई सिक्युरिटी घेऊन सेव्ह मोड या बटनवर क्लिक करणार आहोत, म्हणजे ऑनलाईन आपले डॉक्युमेंट जे आहेत ते आपण सेव्ह करणार आहोत. यानंतर खालच्या साईडला बघा स्टेप आहेत.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशा काही आठ स्टेप आहेत, त्या तुम्हाला स्टेप बाय स्टेप जो अर्ज आहे तो भरायचा आहे. तर चला आपला अर्ज आपण भरूया आता. त्यासाठी या निळ्या बटनवर जे आहे ते क्लिक करा, फिल ॲप्लिकेशन फॉर्म. यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर एक नंबरचा ऑप्शन जे आहे ते आपल्याला निवडायचे आहे. त्यासाठी साईडला दिलेले जे चेकबॉक्स आहे या चेकबॉक्सवर क्लिक करा आणि कर्सर खाली घ्या. सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक करा आणि ओके करा. यानंतर तुमची दहावी कुठे झाली, जो जिल्हा आहे तो जिल्हा इथून निवडा, ज्या जिल्ह्यामध्ये तुमची दहावी झाली आहे. यानंतर एस एस सी उत्तीर्ण झालेला तालुका, ज्या तालुक्यामध्ये तुमची दहावी झाली. त्यानंतर दहावी झालेल्या शाळेचे नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. ज्या शाळेमध्ये तुमची दहावी झाली होती त्या शाळेचे नाव येथे टाका आणि शाळेचे नाव टाकल्यानंतर परत एकदा सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक करायचे आहे आणि ओके करा. ओके केल्यानंतर नेक्स्ट स्टेप जी आहे ती तुमच्यासमोर ओपन होईल, ती म्हणजे रिझर्वेशन. तुम्ही ओपन कॅटेगरी मोडमध्ये मोडता की रिझर्वेशनमध्ये मोडता? जर तुम्ही रिझर्वेशनमध्ये मोडत असाल तर रिझर्वेशनवर क्लिक करा, ओपनमध्ये मोडत असाल तर ओपनवर क्लिक करा आणि जर तुमचे ई डब्ल्यू एस लागू असेल तर ई डब्ल्यू एसला येस करा. ई डब्ल्यू एसचा format click here to form या बटनवर क्लिक करून जो ई डब्ल्यू एसचा फॉर्मॅट आहे अशा प्रकारे कोरा फॉर्मॅट जो आहे तो ई डब्ल्यू एस आहे ते दिलेला आहे त्यांनी. या प्रकारे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला काढावे लागेल आणि इथे अपलोड करावे लागेल. आपण ई डब्ल्यू एस लागते म्हणून सुरुवातीला सांगितलं नव्हतं, ते विसरलं होतं आपल्याकडून. तर आपण आता रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये मोडतो, त्यामुळे रिझर्वेशन या बटनवर क्लिक करून आपण रिझर्वेशनमधून फॉर्म भरणार आहोत. येथून तुमचे कास्ट निवडा, S C B C, S C, O B C, S T, V J N T जे तुमचे असेल ते कास्ट जे आहे ते येथे घ्या. त्यानंतर S C B C, S C बीमध्ये तुमचे जे कास्ट प्रमाणपत्र कोणी दिले, एस डी ओ. त्यानंतर सब कास्ट निवडा आणि कास्ट सर्टिफिकेट नॉन क्रिमिनल आणि नॉन क्रिमिनल जी तारीख आहे ती तारीख तुम्हाला जी आहे ती एकतीस मार्च दोन हजार पंचवीस व्हॅलिडिटी जी आहे ती अंतिम दिनांक असणे आवश्यक आहे, तरच तुमचे जे नॉन क्रिमिनल आहे ते व्हॅलिड राहणार आहे. तर ते तीन डॉ दोन डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला इथे सोबत अपलोड करावे लागतील. त्यानंतर तुम्हाला इतर कास्ट जे आहे ते मी घेऊन दाखवतो. म्हणजेच आता आपण ओ बी सी या कास्टवर क्लिक करूया. त्यानंतर कास्ट कोणी दिले, तहसीलदार. त्यानंतर तुमची कास्ट कोणची आहे, म्हणजेच तुम्ही कोणत्या जातीचे आहात, ती जी जात आहे ती तुम्हाला इथून निवडायची आहे. जी तुमची जात असेल कुणबी, माळी, तेली, ओ बी सीमध्ये जे काही खूप साऱ्या जाती आहेत त्यापैकी तुम्हाला तुमची जात जी आहे ती येथे घ्यायची आहे आणि समोरचा टॅब पाहायचा आहे, तुम्ही अपंग आहात का, यस ओर नो. जर तुम्ही अपंग असाल तर यस करा, नसता नो ठेवा. त्यानंतर तुमचे पालक म्हणजेच वडील कर्मचारी आहेत का, शासकीय कर्मचारी आहेत का. जर शासकीय कर्मचारी असतील तर तुम्हाला यस करायचे आहे आणि जर कर्मचारी नसतील तर नो ठेवायचे आहे. बघा, यक्स कर्मचारी म्हणजे तुमचे पालक, आई वडील. तुम्ही अनाथ आहात का, जर अनाथ असाल तर यस करा, नसता नो ठेवा. यानंतर तुम्हाला Nationality, school leaving certificate, passport किंवा बर्थ सर्टिफिकेट असे चार ऑप्शन जे आहेत ते इथे दिसत आहेत. या चारपैकी जे तुमच्याकडे असेल त्या एका ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपण नॅशनॅलिटी किंवा टी सीवरती जे दोन ऑप्शन आहेत यापैकी एक ऑप्शन तुम्ही शंभर टक्के घे घेऊ शकता. दोन्हीही आपल्याकडे आहेत. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक करा आणि आता सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला दहावीची इन्फॉर्मेशन जी आहे ते इथे भरायची आहे. तुम्हाला तुमच्या दहावीचा जो बोर्ड आहे तो बोर्ड येथे घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची पासिंग कधी झाली ते तुम्हाला इथे टाकायचं आहे, म्हणजे पासिंग वर्ष दोन हजार चोवीस ते टाकायचं आहे. जर तुम्ही बॅकलॉगमध्ये असाल तर बॅकलॉग घ्या. त्यानंतर तुमच्या दहावीच्या मार्क मेमोवर जे नाव आहे ते जसे तसे नाव इथे टाका न चुकता. त्यानंतर दहावीच्या मार्क मेमोवर असलेले तुमच्या आईचे नाव टाका. त्यानंतर तुमचा जो दहावीचा रोल नंबर आहे तो रोल नंबर इथे टाका. रोल नंबर टाकल्यानंतर तुम्ही एस एस सी टेक्निकल आहात का, ड्रॉविंग आहात का, नो नो करा. यानंतर तुमचे जे मार्क आहे ते ॲटोमॅटिकली जे आहे ते इथे डिस्प्ले होतील. त्यानंतर तुम्ही बारावी पास आहात का, नो करा. त्यानंतर I T I no करा आणि सेव्ह अँड कंटिन्यू करा. यानंतर आपली पर्सनल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपल्याला इथे आता भरायची आहे. यामध्ये सर्वात अगोदर तुमची जन्मतारीख येथे निवडा. जी तुमची डेट ऑफ बर्थ असेल ती ॲक्युरेट घ्या. मी फक्त एक्झाम्पलसाठी इथे टाकत आहे. त्यानंतर तुम्ही मुलगा आहात की मुलगी आहात, मेल फिमेल. त्यानंतर तुमच्या वडिलाचे म्हणजे तुमच्या पालकाचे जे आर्थिक उत्पन्न आहे ते किती आहे ते टाका. त्यानंतर तुमचा धर्म निवडा. त्यानंतर तुमची मातृभाषा निवडा. आणि आता मातृभाषा निवडल्यानंतर येथे या, तुम्ही ट्युशन टी एफ डब्ल्यू एसच्या कॅटेगरीमध्ये मोडता का, तर येस करा. तर येसमध्ये म्हणजेच येसमध्ये कोण मोडते, तर तुमचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते आठ लाखाच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला येस करायचे आहे आणि जास्त असेल तर नो करायचं आहे. तर आपण येस करणार आहोत. आपले उत्पन्न आठ लाखाच्या आतमध्ये आहे. त्यानंतर तुम्ही ग्रामीणमध्ये राहता की शहरीमध्ये राहता, आपला जो ॲड्रेस आहे तो इथे टाकायचा आहे. तुमचा ॲड्रेस न चुकता इथे टाका. मी आपल्या यूट्यूब स्टुडिओचा ॲड्रेस येथे एक्झाम्पलसाठी म्हणजेच फक्त तुम्हाला टाकून दाखवत आहे. तुमचा ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचे राज्य घ्या, त्यानंतर जिल्हा घ्या. जिल्हा घेतल्यानंतर तुमचा तालुका निवडा, त्यानंतर तुमचे गाव निवडा. त्यानंतर तुमच्या आधार कार्डवर असलेला जो पिनकोड आहे तो टाका. यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D इथे पहा आणि सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक करा. आणि आता सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फोटो आणि सही जो आहे तो या प्रकारे स्कॅन करून घ्यायचा आहे. म्हणजेच वरच्या साईडला फोटो आणि खाली साईन या दोन्हीची एकच फोटो जो आहे तो तयार करायचा आहे. यामध्ये तुम्हाला स्कॅन केल्यानंतर चूज फाईल या बटनवर क्लिक करून इथे अपलोड करायचा आहे. मी तुम्हाला थोडा ब्लरमध्ये फोटो आणि सही कसा अपलोड करायचा हे मी दाखवतो. तर पहा, या प्रकारे फोटो आणि सही जी आहे ती आपण इथे घेतलेली आहे. तुम्हाला या प्रकारे चूज फाईलवर क्लिक करून तुमचा फोटो आणि त्याच खाली साईन स्कॅन करून तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर झूम करून सेव्ह करा. तर बघा, येथे फोटो आणि सही अशा प्रकारे आलेली आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक करून ओके करा. यानंतर जे डॉक्युमेंट्स आहेत ते एकानंतर एक अपलोड करा. बघा, school leaving certificate, age, nationality, caste प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर आणि उत्पन्न प्रमाणपत्र. तर मी तुम्हाला एक डॉक्युमेंट जे आहे ते इथे घेऊन दाखवतो. तर सिलेक्ट फाईल यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या डी जो कॉम्प्युटर आहे, म्हणजे जी डिरेक्टरी आहे, या कॉम्प्युटर डिरेक्टरीमधून जो तुमची टी सी आहे ती टी सी घ्या. या प्रकारे टी सी आणि येथे बघा, तर इथे झूम करा, म्हणजे जे ऑप्शन आहे कर्सरवर क्लिक करून सेव्ह करा आणि सेव्ह केल्यानंतर ॲटोमॅटिकली जी टी सी आहे येथे अपलोड होऊन जाईल. बघा, शंभर टक्के अपलोड कन्फर्म. तुम्ही व्ह्यू या बटनवर क्लिक करून इथे व्ह्यू पण करू शकता. याच प्रकारे सर्व डॉक्युमेंट्स एकानंतर एक जे आहे ते इथे अपलोड करा आणि सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर व्ह्यू या बटनवर क्लिक करून डॉक्युमेंट्स कन्फर्म करा आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला जे पेमेंट आहे, तीनशे रुपये आपण ओ बी सीमधून अर्ज केला होता, ते तीनशे रुपये पेमेंट पे नाव या बटनवर क्लिक करून PhonePe, Google Pay, Paytm, A T M card, credit card, net banking, wallet जे तुमच्याकडे ऑप्शन असेल त्यावर क्लिक करून ते पेमेंट जे आहे ते तुम्हाला कंटिन्यू पे या बटनवर क्लिक करून पेमेंट करायचं आहे. आणि पेमेंट कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला व्ह्यू पेज म्हणजे प्रिव्ह्यू बटन दिसेल, त्यावर क्लिक करून जी प्रिंटआउट आहे ती प्रिंटआउट काढून घ्यायची आहे, जे की तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस इथे लागणार आहे. तर मित्रांनो, या प्रकारे आपला S S C diploma first year म्हणजेच पॉलिटेक्निकच्या पहिल्या वर्षासाठी जो अर्ज आहे तो आपण येथे भरलेला आहे. यानंतर तुम्ही इम्पॉर्टंट डेट किंवा नोटीस अशा प्रकारचे जे बटन आहे ते वरती आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डेट पाहू शकता. तर पहा, स्टार्टिंग डेट आजची आहे आणि एंड डेट जी आहे ती पंचवीस आहे. तिला जे स्टार आहे ते लागलेलं आहे. स्टार असल्यामुळे जी डेट आहे ती वाढू शकते किंवा नाही वाढू शकत. तर ही जी डेट किंवा ही जी नोटीस आहे ती तुम्हाला इथे पाहून घ्यायची, म्हणजे कोणत्या तारखेला काय लागणार आहे, किती तारखेला यादी लागणार आहे, किती तारखेला तुमचे कन्फर्मेशन होईल, किती तारखेला कॅप राऊंडची लिस्ट लागेल, तुझे डॉ तुमचे डॉक्युमेंट्स कधी व्हेरीफाय होतील इत्यादी जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, या प्रकारे आपला जो अर्ज आहे तो आता इथे पूर्ण झालेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. व या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला एखादा टॅब किंवा काही इन्फॉर्मेशन समजली नाही तर त्याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा व हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांना तसेच नातेवाईकांना व पालकांना शेअर करा, ज्यांना एस एस सी डिप्लोमाचा जो ऑनलाईन अर्ज आहे तो भरायचा आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.